पुण्यातल्या कोथरूडमध्ये नुकत्याच झालेल्या गोळीबार आणि कोयत्याच्या हल्ल्यानंतर कुख्यात गुंड nilesh ghaywal हा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. घायवळ गँगच्या विरोधात आता पोलिसांनी कारवाई करायला सुरुवात केली आहे. nilesh ghaywal हा लंडनला पळाल्याचंही समोर आलं होतं. nilesh ghaywal चर्चेत आल्यापासून त्याचे एक एक कारनामे रोज समोर येत आहेत आणि अशातच आता nilesh ghaywalचा आणखी एक मोठा प्रताप समोर आलाय. इथे त्याने थेट निवडणूक आयोगाला चुना लावलाय. nilesh ghaywal आणि त्याच्या पत्नीच्या नावे दोन वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये तब्बल 4 वेगवेगळी मतदान ओळखपत्र असल्याचा गंभीर आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते vijay kumbhar यांनी केलाय. पुण्यातल्या कोथरूड विधानसभा आणि नगर जिल्ह्यातल्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये निलेश आणि त्याची बायको स्वाती यांची दोघांची मतदानाची ओळखपत्र आहेत. मात्र कशा प्रकारे त्यांनी नावांमध्ये बदल केला आहे आणि एकूणच हा संपूर्ण फेरफार कशा पद्धतीनं झालाय याची संपूर्ण हिस्ट्रीच vijay kumbhar यांनी समोर आणली आहे. हा संपूर्ण नेमका प्रकार काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी आणि तुम्ही पाहताय lokmat डिजिटल. फरार nilesh ghaywalचा आणखी एक गुन्हा उघड. पती पत्नी, 2 मतदारसंघ, 4 मतदार ओळखपत्र. nilesh ghaywalने जी मतदान ओळखपत्र बनवलेली आहे त्याच्यामध्ये एका ओळखपत्रामध्ये नाव दिलेलं आहे निलेश बन्सीलाल घायवळ. तिथे कोथरूड पुणे या मतदारसंघातनं एक ओळखपत्र बनवलंय, तर दुसरीकडे कर्जत जामखेड अहमदनगर मधनं जे ओळखपत्र बनवलेलं आहे ते आणखी वेगळं आहे. त्याची पत्नी स्वाती निलेश घायवळ असं नाव लिहिलेलं आहे. तिचं सुद्धा कोथरूड पुणे या मतदारसंघामधनं एक ओळखपत्र आहे, तर दुसरं कर्जत जामखेड अहमदनगरमधनं एक ओळखपत्र आहे. आता उघडकीस नेमकी काय विसंगती आलेली आहे तर ती दुहेरी नोंदणी झाली आहे पुणे आणि अहमदनगर. पुणे आणि अहमदनगर साधारण 150 किलोमीटरचं अंतर आहे आणि कर्जत मतदारसंघामध्ये सलग 297 आणि 298 या क्रमांकानं नोंदणी झाली आहे, जी एकत्र नोंदणी आढळून आलेली आहे. पतीच्या नावामध्ये सुद्धा थोडा बदल आहे, निलेश कुमार घायवळ विरुद्ध nilesh ghaywal. त्याचबरोबर एकच कुटुंब आहे, 2 शहर आहे आणि 4 मतदार ओळखपत्र आहेत. डुप्लिकेट नोंदी झालेल्या आहेत, नावामध्ये फेरफार आहे आणि खोटं वय म्हणजेच मतदान ओळखपत्र बनवताना कशा पद्धतीनं बनवेगिरी करण्यात आलेली आहे हे या ठिकाणी दिसून येत आहे. nilesh ghaywal हा मूळचा तसा अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सोनगावचा आहे. आता पुण्यासह अहिल्यानगरमध्ये सुद्धा त्यानं मतदार नोंदणी केल्याचं समोर येत आहे. nilesh ghaywalनं त्याच्यासह पत्नीची मतदार नोंदणी कुठे कुठे केली याची संपूर्ण माहिती vijay kumbhar यांनी समोर आणली आहे.
कुख्यात गुंड nilesh ghaywal हा जरी परदेशात पळून गेला असला तरी त्याचे नवे नवे कारनामे समोर येत आहेत.
त्याच्या आणि त्याच्या पत्नीच्या नावावर पुणे आणि नगर येथे दोन्ही ठिकाणी मतदान ओळखपत्र असल्याचं आता निष्पन्न झालं आहे. अर्थात ही मतदान नोंदणी करताना त्यांनी आपल्या नावामध्ये बरीच गडबड केल्याचंही दिसून येतं. कधी गायवळ म्हणजे GAIWAL, कधी GAYAL अशी त्यांनी नावं केलेली आहेत. इतकंच नव्हे तर पुण्यात जिथं त्यांनी नोंदणी केली कोथरूडमध्ये, तिथं स्वतःचं नाव निलेश कुमार असं लिहिलेलं आहे, तर नगरमध्ये जिथं नोंदणी केली तिथं निलेश बन्सीलाल घायवळ असं लिहिलेलं आहे. सोनेगावमध्ये त्यांची वडिलार्जित प्रॉपर्टीसुद्धा आहे. परंतु अशा पद्धतीने जर मतदार नाव नोंदणी होत असेल तर ती खरोखरच चिंतेची बाब आहे. निलेशनं ना पुण्याचा पत्ता वापरला ना नगरचा त्याचं जे मूळ गाव आहे त्याचा पत्ता वापरला नाही, उलट अहमदनगरमधला कुठला तरी पत्ता वापरून पासपोर्ट घेतल्याचा आता पुढं आलेला आहे. म्हणजे ही दोन्ही वोटिंग कार्ड त्यांनी वापरली नाहीत, नगरचं वेगळंच वापरलं, म्हणजे त्याला तिथे ते कोणी मदत केली हा भाग यथावकाश पुढे येईलच. परंतु सध्या मुद्दा आहे तो बनावट मतदार नोंदणीचा. अशा प्रकारे नावात किंचित बदल करून किंवा जशा तशा नावासह जर महाराष्ट्रामध्ये किंवा कुठे नोंदणी करता येत असेल दोन दोन तीन तीन ठिकाणी, तर ती अत्यंत चिंतेची बाब आहे आणि याची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे हे जे काही उदाहरण आलं आहे ते फक्त एकमेव असेल असं मानायचं कारण नाही. ज्या अर्थी अशा प्रकारचे गडबड करणाऱ्यांना या गडबडी कशा करायच्या माहिती आहे, त्या अर्थी अशी महाराष्ट्रामध्ये हजारोंची नोंदणी झालेली असण्याची शक्यता आहे. मुळात यापूर्वी राजुऱ्याला काय झालं, तुळजापूरला काय झालं त्याचा तपास कुठेही झालेला नाही. त्यामुळे यंत्रणांना अशा प्रकारच्या चोऱ्या करणं हे योग्यच वाटत असावं किंवा त्याच्यावर कारवाई न होण्यासाठी त्यांच्यावर दबाव येत असावा अशी आता शंका घ्यायला जागा आहे. परंतु आता तरी इलेक्शन कमिशनने आणि पोलिसांनी या सगळ्या गोष्टीचा घायवळच्या प्रकरणात काय झालं, नावं कसं बदलली, कुणी कुणी मदत केली, या सगळ्याचा छडा लावला पाहिजे अशी मात्र सामान्य नागरिकांची भावना आहे.
घायवळ यांना आपल्या नावामध्ये बदल करून पुण्यामध्ये कोथरूड मतदारसंघात तर अहिल्यानगरमध्ये कर्जत जामखेड मतदारसंघात मतदार म्हणून नोंदणी केली आहे. दोन्ही ठिकाणी त्याच्या वयामध्ये एका वर्षाचं अंतर दिसतंय. पत्नी स्वाती हिची सुद्धा मतदार म्हणून दोन्ही मतदारसंघात नोंदणी आहे. निलेश घायवळने केलेल्या मतदार नोंदणीच्या निमित्तानं एक कुटुंब जर असं करू शकतं तर अजून किती दुबार मतदार याद्यांमध्ये असतील याची कल्पना करा, असा सवालही vijay kumbhar यांनी या प्रकरणाच्या निमित्तानं उपस्थित केलाय. खून आणि खुनाचा प्रयत्न यासारखे गंभीर गुन्हे निलेश घायवळवर आहेतच, मात्र आता त्यानंतर पुन्हा निवडणूक आयोगाकडनं निलेश घायवळवर काही कारवाई केली जाते का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये आता हा एक नवीन कारनामा उघडकीस आल्यामुळे निलेश घायवळ आणखी गोत्यात येणार हे मात्र नक्की. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat व्हिडिओ.